शिवराय मित्रांनो, मी Nakul S. Wagaskar आपणासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तरी ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लवकर सबस्क्राईब करा. तर अ, मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की अ, आपण बऱ्याच वेळा म्हणजे मामा चांगले वागत नसेल तर त्यांना कंस मामा ही उपाधी देतो, परंतु स्वराज्यात असे एक मामा होते की ज्यांनी अ, सत्याची साथ देण्यासाठी अ, अष्टप्रधान मंडळातील सगळ्यांना विरोध केला होता. तर अ, छ-, तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर अ, मंत्रिमंडळातील काही सदस्य अनाजी दत्तो आणि अ, बाकीच्यांनी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना अटक करायचा प्रयत्न केला होता, कारण की त्यांचा अजेंडा होता की छत्रपती संभाजी महाराजांना अ, अटक करून द राजाराम महाराजांना गादीवर चढवायचं होतं की जेणेकरून राज्यकारभार आपल्या हाती राहील. परंतु द छ-, Hambirao Mohite म्हणजे स्वराज्याचे चौथे सरसेनापती यांनी, म्हणजे हे धर्मवीर संभाजी महाराजांचे मामा होते, यांनी अ, या सगळ्याला विरोध करून छत्रपती संभाजी महाराज हेच खरे गादीचे वारस आहे आणि त्यांनाच त्यांनी स्वतः गादीवर बसवलं. जय शिवराय.